भारतीय हवामान खात्यानं म्हणजेच IMDकडून आज महाराष्ट्रातील एकूण ज्या 35 जिल्हे आहेत त्या 35 जिल्ह्यांसाठी मुसळधार पावसाचा इशारा हा जारी केलेला आहे किंवा तो दिलेला आहे. मुंबई, ठाणे, रायगड, पुणे आणि नाशिकसह अनेक जिल्ह्यांमध्ये तीव्र असा स्वरूपाचा पाऊस आणि वादळी वाऱ्यांसह विजांच्या कडकडाट अपेक्षित असा पाऊस या ठिकाणी पडणार आहे. मुंबईत रविवारी रात्रीपासूनच पावसाने जोर धरलेला असून सकाळी 8:30 वाजेपर्यंत कुलाबा येथे 88.2 मिमी तर नवी मुंबईत 111.19 मिमी एवढ्या पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी मुंबईत पाणी साचल्याच्या घटना आणि वाहतुकी खोळंबल्याच्या आणि परिसरात किंवा शाळांना सुट्टी देण्याची घटना देखील घडलेली आहे. वाहतूक कोंडी आणि स्थानिक रेल्वे स्तरावरती याचा परिणाम झालेला आहे. मुंबई, ठाणे, रायगड या ठिकाणी रेड अलर्ट जारी केलेला आहे. तसंच ताशी 30 ते 40 किमी वेगानं या ठिकाणी वादळी वारे आणि तीव्र स्वरूपाचा पाऊस देखील अपेक्षित आहे. सकाळी 8:30 वाजेच्या नंतर 3 तासांसाठी rain हे नाऊन कास्ट वॉर्निंग देखील जारी केलेले आहे. त्याचनंतर पाहिलं तर अनेक ठिकाणी दादरमध्ये 261 मिमी पाऊस, सायन, तसंच पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक अशा अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस हा पडतो आहे. पश्चिम महाराष्ट्रात ऑरेंज अलर्ट तर मध्यम आणि मुसळधार पाऊस आणि विजांच्या कडकडाट हा पाऊस अपेक्षित आहे. पुण्यात तर पावसामुळे अनेक भागात पाणी साचलेलं आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या ठिकाणी देखील पाऊस पडलेला आहे. उत्तर महाराष्ट्रात पाहिलं तर रेड अलर्ट आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडणार आहे आणि वीजांचा कडकडाट देखील होणार आहे. नाशिक घाट परिसरात जास्त पाऊस हा पडत आहे. मराठवाड्यात म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव अशा काही ठिकाणी रात्री सतत पाऊस होता. नद्या आणि नाले या ठिकाणी अनेक मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. शेती पिकांचं नुकसान झालं आहे. येलो अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे विदर्भामध्ये. तर नागपूर, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर या ठिकाणी पाऊस पडतो आहे. ऑरेंज अलर्ट पाहिलं तर मध्यम आणि पाऊस काय असा काही ठिकाणी पाऊस पडतो आहे. वादळी वारं पाहिलं तर कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर या ठिकाणी आहे. तर तसंच मुसळधार पाऊस अनेक ठिकाणी पडत आहे. त्याचबरोबर पालघर आणि रत्नागिरी येथे देखील रेड अलर्ट जारी केलेला आहे. मुंबईत पावसामुळे अनेक ठिकाणी खालच्या भागात पाणी साचलेलं आहे. त्यामुळे सकाळच्या वाहतुकीवरती देखील परिणाम झाला आहे. स्थानिक रेल्वे आणि बेस्ट बस या सेवांवर देखील परिणाम झाला आहे. प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आणि गरज नसल्यास घराबाहेर न पडण्याचं आवाहन देखील केले. मुंबई आणि पुण्यातील शाळांबाबत अद्याप कोणताही अधिकृत निर्णय जाहीर झालेला नाही, परंतु पालक आणि विद्यार्थ्यांनी स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचं पालन करण्यास सांगण्यात आले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी खबरदारी देखील घेण्यात येत आहे. शेती आणि ग्रामीण भागावर देखील या संदर्भात परिणाम झालेला आहे. त्याचबरोबर पाहिलं तर अहिल्यानगरमधील पाथर्डी तालुक्यातील करंजी आणि तेजगाव या परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस पडलेला आहे. त्याचबरोबर शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर विदर्भात पाहिलं तर सततच्या पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झाले. सोयाबीन आणि कापूस पिकांना देखील सर्वाधिक फटका या ठिकाणी बसलेला आहे. लातूर असं येथील मांजरी नदीला पूर आल्यानं शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान झालं आहे. सरकारनं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची घोषणा केलेली असली तरी देखील तातडीनं उपाययोजना हाती घेण्याची गरज आहे. सध्या महाराष्ट्रात पावसाळ्याचा जोर हा कायम आहे. हा परतीचा पाऊस आहे आणि 4 ते 5 दिवस हा सतत पाऊस असणार आहे असं देखील हवामान खात्यानं म्हटलेलं आहे. हा पाऊस काही ठिकाणी वरदान तर काही ठिकाणी शाप ठरताना देखील दिसत आहे. मुंबईसारख्या शहरी भागात पाणी साचले, वाहतूक कोंडी होते, अनेक प्रकारच्या समस्या या ठिकाणी उद्भवत आहेत. तर ग्रामीण भागात शेती पिकांचं अतोनात असं नुकसान होत आहे. कुठे पडझड होत आहे, काहींचे पत्रे उडालेले आहेत, काही नद्या नाल्यांना पूर आलेला आहे, अनेकांची व्यवसाय हे ठप्प झालेले आहेत. नंतर IMDनुसार म्हणजे हवामान खात्याच्या माहितीनुसार 15 सप्टेंबरपासून म्हणजे आजपासून पावसाळ्याची माघार ही सुरू आहे, म्हणजेच परतीचा पाऊस सुरू झालेला आहे. परंतु त्यापूर्वी मुसळधार पावसाची शक्यता ही त्याचबरोबर वर्तवण्यात आलेली आहे. प्रशासनाला आपत्कालीन व्यवस्थापनावरती लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. त्याचबरोबर पाहिलं तर पूरग्रस्त भागात आणि शहरी आणि निमशहरी भागात पाणी साठ्याच्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी तातडीनं नुकसान भरपाई असेल किंवा पुनर्वसन योजना राबवणं तेवढंच गरजेचं आहे. नागरिकांचं हवामान खात्याच्या सूचनांचं पालन करावं आणि स्थानिक प्रशासनाशी संपर्कात राहावं असं आवाहन वारंवार करण्यात येत आहे. त्याचबरोबर जर पाहिलं तर अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक तालुक्यात हा मुसळधार पाऊस हा कालपासूनच सुरू आहे. त्याचबरोबर अनेक नदी नाल्यांना पूर आले आहेत, अनेकांच्या शेतांचं पाणी साचलेलं आहे, नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर काहींच्या घरात देखील पाणी घुसलेलं आहे. तसंच पाहिलं तर आपण पाथर्डी तालुक्यातील करंजी तिसगाव या परिसरात हा ढगफुटी सदृश्य मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. या ठिकाणी अनेकांच्या घरात पाऊस शिरलेला आहे. वड्यांना नदी नाल्यांना पूर आलेला आहे. त्याचबरोबर मंदिरात पाणी घुसलेलं आहे, घरात पाणी शिरलेलं आहे, बाजारपेठा या ठप्प झालेल्या आहेत. तसंच पाहिलं तर शेवगाव तालुक्यात देखील अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडलेला आहे. श्रीरामपूर झालं, संगमनेर आहे, त्याचबरोबर नेवासा आहे, अशा अनेक ठिकाणी हा पाऊस सततधार असा पाऊस पडत आहे.